नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. वेणुनगर वाकड येथे उपासिका धम्म प्रशिक्षण शिबिर संपन्न. भारतीय बौद्ध महासभा पिंपरी चिंचवड जिल्हा अंतर्गत उपासिका धम्म प्रशिक्षण शिबिर संपन्न झाले. बुधवार दिनांक सतरा एप्रिल रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन, वेणुनगर, वाकड, पुणे येथे रेखा ढेकळे यांच्या अध्यक्षतेखाली उद्घाटन सोहळा संपन्न झाला. या प्रसंगी वरिष्ठ केंद्रीय शिक्षक ज्ञानोबा कांबळे यांचे त्रिसरण पंचशील या विषयावर प्रवचन झाले. यावेळी महापुरुषांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले. या कार्यक्रमास भारतीय बौद्ध महासभा समता सैनिक दलाचे जनरल पी एस ढोबळे, देहूरोड शाखा सरचिटणीस प्रकाश कांबळे, महिला संस्कार सचिव श्यामा जाधव, अनिता क्षीरसागर, अलका लांडगे, मीनाक्षी झनके, वंदना साळवे आदींची प्रमुख उपस्थिती होती. वेणुनगर वाकड येथील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पिंपरी चिंचवड जिल्हा कार्यकारिणी सदस्यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भारती गवळी यांनी केले, तर आभार जाधव यांनी मानले. RAYAT SANWAADसाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे.